मुझे पीने का शौक नहीं.
पप्पा, आज आणि तुम्ही दारू पिऊन आला होय?
दीदी, मी माझ्या मनाने दारू पित नाही. त्या मित्राच्या वाढदिवसाच्या जबरदस्तीने मला दारू पाजवल्यात म्हणून मित्रांनी.
जबरदस्तीने दारू पाजत्यात, मग कशाला जाताय मित्रांबरोबर?
अगं दीदी, तसं नसतंय ग ते, मैत्री पण राखावी लागते.
तुम्हाला दारू प्यायची असते आणि त्या मित्रांचं नाव पुढं करताय होय?
दीदी, ते जाऊन दे सगळं. मम्मी कुठे गेल्या सांग की. हा, मी दारू पिऊन आलो म्हणून सांगू नकोस काय.
पप्पा, तुमची मम्मी काय आमची मम्मी?
अगं खोळे, तुझी मम्मी का?
पप्पा, तुम्ही मम्मीला सांगू नको म्हणताय, तुम्हीच एवढं डुलाय लागलाय की.
मी कुठं डोळा लागलोय? हा बघ, घर किती हला लागलंय बघ.
मग तुम्ही जेवणार आहे काय नाही?
मी डोलणार नाही, हलणार नाही, फक्त मी झोपून टाकणार आहे.
तुमच्या आवडीचे झुणका भाकर केले.
चल वाढ चल. विठ्ठलाच्या पायी झाले बाबंग.
आज आणि मूत पिऊन आल्यात वाटतं.